सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघासाठी आज मतदान प्रक्रिया पार पडत आहे. त्याचप्रमाणे आज पंढरपूर शहरातील शाळा नंबर नऊ येथे नगरसेवक नागेश भाऊ यादव यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. यावेळी नगरसेवक नागेश भाऊ यादव यांनी माध्यमांशी संवाद साधताना संतपेठ परिसर हा स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्यावर प्रेम करणारा परिसर आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार प्रणितीताई शिंदे यांना विजयी करण्यासाठी आमचे नेते भगीरथ भालके यांच्या मार्गदर्शनाखाली जनतेपर्यंत जाण्याचा प्रयत्न केला जात आहे. मागील निवडणुकीत शिंदे यांना या परिसरात मोठे मताधिक्य मिळाले होते. याही निवडणुकीत मतदानासाठी मोठ्या प्रमाणात जनता बाहेर पडून मतदानाचा हक्क बजावत आहे. त्यामुळे याही निवडणुकीत प्रणिती शिंदे यांना जवळपास पाच ते सहा हजार मताचे मोठे मताधिक्य संतपेठ भागातून मिळण्याचा विश्वास नगरसेवक नागेशभाऊ यादव यांनी केला आहे. यावेळी जनतेने उत्स्फूर्तपणे प्रति मतदान करावे असे आवाहन नगरसेवक नागेशभाऊ यादव यांनी केले आहे. यावेळी प्रमुख उपस्थित दुर्योधन यादव दलित मित्र पुरस्कृत तसेच ॲडव्होकेट बादल यादव, लोकेश आप्पा यादव, राजाभाऊ देवकुळे, पंढरीनाथ कदम, भाऊसाहेब कांबळे, प्रदीप यादव, दिनेश पांढरे, मनोज गोसावी, नितीन यादव, लखन खिलारे, कपिल देवमारे, मिलिंद यादव, सत्यवान यादव, विशाल यादवसह अनेक एन वाय ग्रुपचे कार्यकर्ते उपस्थित होते.
सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघात सह सहा राज्यामध्ये आज मतदान प्रक्रिया सुरू आहे. पंढरपूर शहरात देखील सुरू आहे. काय सांगू शकाल?
आज आम्ही ज्या पद्धतीनं प्रणितीताई शिंदे यांच्या प्रचारासाठी आम्ही आमच्या वार्डातून फेरी काढून जे आम्ही जनतेला जे आवाहन केलं होतं मतदार बंधू भगिनींना, त्या पद्धतीनं आम्हाला सकाळपासून एवढा प्रतिसाद आहे आम्हाला या सनपेठ भागातून की ह्या सनपेठ भाग असा आहे, सगळ्या बहुजन समाजाची लोकं राहणारी लोकं आहेत तिथं. आणि त्या लोकांना आम्ही त्या प्रचाराच्या अर्थ आम्ही आवाहन केलेलं होतं जनतेला की ही मोदी सरकार आणि बी जे पी सरकार जातीवादी आहे, जातीवादी सरकार असून ही संविधान बदलायचं काम करते ती. त्याच्यामुळं आम्ही जनतेपर्यंत ही आमचा मेसेज आम्ही ज काँग्रेस पक्षाचा पोहोचवल्यानंतर लोकांना ती विषय पटलेला असल्यामुळं की ही मोदी सरकार संविधान बदलतोय, जातीवादी पक्ष आहे, त्याला आम्ही पटवून दिलं. ह्या लोकांना पटवून दिल्यानंतर सर्व जनतेच्या लोकांनी आणि मतदार बंधू भगिनींनी आम्हाला एवढा सकाळपासून जी प्रतिसाद दिलेला आहे की पूर्णपणे आम्ही प्रण प्रणितीताई शिंदे यांना चांगल्या मताधिक्यानं आम्ही पंढरपूर शहरातून आणि मंगळवेढा मंगळवेढा शहरातून भगीरथ भालके यांचे आमचे नेते त्यांच्यामार्फत आम्ही प्रचार करून चांगल्या पद्धतीने बूथ बूथ योजना व्यवस्थित करून जनतेपर्यंत आम्ही की काँग्रेस पक्ष काय करणार आहे आणि बी जे पी जनतेसाठी काय करते हे आम्ही जनतेला दाखवून दिलेलं आहे. त्याच्यामुळं मोदी सरकार ही जातीवादी सरकार आहे. जातीवादी सरकार असून ह्या मोदी सरकारनं संविधान बदलायचं काम केलं आहे. संविधान बदलायचं काम केलं आहे असल्यामुळं आम्ही जनतेपर्यंत हे आमचा मेसेज पोच पोचवला आणि सनपेठ भागातून शंभर टक्के मु आपल्या ताईंना ताईंना शंभर टक्के लीड आम्ही देणार आहे. हीच
अंदाजे अंदाजे किती लीड मिळेल? कारण की हा स्वर्गीय भारत नाना भालकेंचा बालेकिल्ला मानला जातो. तुम्ही एक भालकेंचे विश्वासू नगरसेवक आहात. अ, या वार्डातून जवळपास किती लीड मिळेल?
ह्या वार्डात गेल्या वेळेस शिंदे साहेब असताना मी बावीसशेचं लीड दिलं होतं. आत्ता ह्या संतपेठ भागातनं नाही नाही म्हटलं तर पाच हजार लीड मिळेल,
पाच हजार लीड मिळणार, फिक्स मिळणार.
शंभर टक्के मिळणार.
शंभर टक्के.